नमस्कार. सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली कल्पनाला म्हणते, आई पाणी डोक्यावरून जायला लागलंय, मला तर समजतच नाही काय करावं ते. खरं सांगायचं तर आता हे वागणं खूपच विचित्र होत चाललंय. त्या महिपतला आपण सगळ्यांनी मिळून धडा शिकवला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी अस्मिता बोलते, सायली तू अगदी बरोबर बोलतेस, काही चुकीचं नाही तुझं बोलणं. खरं तर साक्षी जेलमध्ये गेल्यापासून तो महिपत बिथरलाय, आपल्या घरी धमक्या देतोय. आता तर त्याला सोडायचंच नाही. यावेळेला जर का तो घरात आला तर त्याला चपलेनं चांगलंच हाणायचं. तेव्हा लगेच सायली बोलते, हो मला तरी आता असंच वाटतंय. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर या विषयावरती काहीतरी बोलायचंच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली ओरडते आणि बोलते, या वेळेला महिपतला तर मी सोडणारच नाही, त्याची लायकी त्याला मी दाखवणार आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा अर्जुन सायलीला बोलतो, सायली तू शांत हो, सायली तुम्ही एवढी गडबड करू नका. तो महिपत कसा आहे तो तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा लगेच सायली बोलते, हो पण त्या महिपतला माहिती नाही, एकदा जर का आम्ही ठरवलं तर आम्ही काय काय करू शकतो ते. आता मात्र त्या महिपतची वाट लावणारच, त्या महिपतला त्याची लायकी दाखवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच सायली असं बोलताच पूर्णाजी बोलते, अर्जुन एक गोष्ट तू लक्षात ठेवायची, नको त्या माणसांच्या नादी लागायची गरजच नाही. तेव्हा कल्पना सायलीला जवळ घेते आणि सायलीला म्हणते, सायली मला माफ कर, या घरातल्यांच्या जे पाठीशी उभं राहतेस ना ते बघून मला खरंच खूप आनंद होतो. सायली मी तुला सांगू शकत नाही, तू या घराचा आधारस्तंभ आहेस. खरं सांगायचं तर तू एवढं सगळं जे काही बोलतेस ना त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटतं. तेवढ्यात अर्जुन बोलतो, मम्मा आज तू तुझ्या लाडक्या लेकीचं कौतुक करतेस का? नाही, सहजच विचारतोय मम्मा, उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, मी काही उगाचच चिडले नव्हते तुमच्यावरती, स्वतः विचार करा मी तुमच्यावरती का चिडले होते ते. तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. खरं तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. मुळात तुमच्या या गोष्टीच मला पटत नाहीत. अर्जुन करायचं तुम्ही आणि सहन मात्र आम्ही करायचं. अर्जुन सायलीवरती काही माझा राग नव्हता, सायली माझ्याशी खोटं का बोलली एवढंच मला जाणून घ्यायचं होतं. एक गोष्ट लक्षात ठेव अर्जुन, मी कधीच सायलीच्या विरोधात नव्हती, तिचं वाईट व्हावं असं माझ्या मनात सुद्धा नव्हतं. फक्त सायलीने मला फसवलं, मी तिला मुलगी मानलं होतं याचा मला राग होता. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, पण आज सगळं दूर झालं ना, आता नका काळजी करू, सगळे नीट राहूया. आणि अर्जुन प्लीज तू जरा आमचं ऐक, तू एकटा कुठेही बाहेर जाणार नाहीस.
हे सकाळी सकाळी अर्जुन कोणालाही न सांगता घरातून बाहेर पडलेला असतो. अर्जुन घरातून बाहेर पडता सायलीच्या मनाची घालमेल सुरू होते. तेव्हा मात्र सायलीला काय करावं तेच सुचत नाही. तेवढ्यात एक निनामी कॉल येतो आणि निनामी कॉल येताच सायली रडायलाच लागते. तेव्हा अस्मिता सायलीला बोलते, सायली, सायली काय झालं, का रडतेस तू? सायली शांत हो, सायली प्लीज स्वतःला शांत कर, रडू नकोस. तेव्हा लगेच सायली म्हणते, बस आता मला या गोष्टीवर विचार करायचा नाही, प्लीज हे सर्व काही शांत करा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन कुठे आहे? अर्जुन, सायली अर्जुनला काही झालंय का? तेव्हा सायली मोठमोठ्याने रडायला लागते. इकडे सायली खूपच चिडलेली असते आणि सगळे सुभेदार कुटुंब हॉस्पिटलला पोहोचलेलं असतं. अर्जुनला रक्तबंबाळ होऊन सुभेदार कुटुंबाने हंबरडाच फोडलेला असतो. सुभेदार कुटुंब खूपच रडत असताना तिथे प्रतिमा आलेली असते आणि प्रतिमा म्हणते, पूर्णाजी, कल्पना, अस्मिता, तुम्ही अशा शांत कशा? ज्या माणसानी, ज्या गुंडांनी अर्जुनची ही अवस्था केली त्या गुंडांना आपण पुरून उरूया, त्यांना चपलेने तुडूया, त्यांना काठीने दाणकूया. चला चला आपण काहीतरी निर्णय घेऊया, त्यांना दाखवूया. एकदा जर का एका स्त्रीने ठरवलं तर त्यांची काय काय अवस्था करू शकतात ती. आता तर मला गप्पच बसायचं नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवायची आहे. तेव्हा मात्र महिपत खूपच इकडे घाबरलेला असतो. महिपतला काय करावं तेच कळत नसतं. महिपत मोठ्याने बोलतो, अरे तुम्ही जे केलं ना काम ते योग्यच केलं, पण त्या माणसाला कायमचं संपवलं असतं ना तर बरं झालं असतं. त्याला कशाला जिवंत ठेवलं? आता तो परत एकदा आपल्याला त्रास देणारच. तर इकडे बाजारपेठेत सगळ्या बायका आलेल्या असतात. एकीच्या हातात काठी, एकीच्या हातात चप्पल, तर दोघींच्या हातात चांगल्याच मोठमोठे दांडके असतात आणि त्या गुंडांना चांगलेच तुडवून काढतात. सुभेदारांच्या बायका चांगल्याच चिडलेल्या असतात. त्यावेळेला प्रतिमा बोलते, आमच्या अर्जुनवरती हल्ला करता काय? अरे तुमच्या त्या महिपतला आणा आमच्या समोर, त्याला सुद्धा असं तुडवूनच काढतो. कोण समजतो कोण तो स्वतःला? त्याच्या लेकीने जे काही केलंय ना ते तो पूर्णपणे विसरला का? त्याला त्याची लायकी दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता तर मला खूपच त्रास व्हायला लागलाय, एवढा त्रास व्हायला लागलाय की मी सांगू शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा त्या माणसाला मी शिक्षा देणारच आणि त्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यावेळेला सायली बोलते, माझ्या नवऱ्याला मारायची हिंमत झाली काय? अरे त्या तुझ्या महिपतला माझ्या समोर यायला सांग, नाही ना त्याचे हातपाय तोडले तर नावाची सायली अर्जुन सुभेदार नाही. ही सायली आपल्या नवऱ्यासाठी काय काय करू शकते, कोणकोणत्या थराला जाऊ शकते हे तुम्हाला माहिती नाही. आणि त्या गुंडांना तुडवलेली बातमी सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल झालेली असते. महिपत ती बातमी बघतो तेव्हा मात्र महिपतला चांगलाच धक्का बसतो. महिपत म्हणतो, या बायकांच्या चांगलीच ताकद आले, पण यांना माहिती नाही हा महिपत काय काय करू शकतो ते.
या महिपतने एकदा जर का ठरवलं तर एकेकाची वाटच लावेल, एकेकाला पुरून उरेल. हा महिपत कसा आहे ना ते अजून कुणालाच माहिती नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी आता मात्र मी शांत बसणार नाही आहे. मला तर आता एका गोष्टीचा त्रासच व्हायला लागला, तो म्हणजे प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार करायला नको. आता सगळ्या गोष्टी नीट क्लिअर करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काय करायचं ना तेच मला समजत नाही. पण मी शांत नाही बसणार, एकेकाची वाट लावणारच मी. तर इकडे सायली अर्जुनच्या रूममध्ये आलेली असते आणि ती अर्जुन सरच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, अर्जुन सर, अर्जुन सर उठा, अर्जुन सर तुमची अवस्था ज्यांनी केली ना त्याची चांगलीच बोलती बंद करून आलोय आम्ही. अर्जुन सर उठा, तुम्हाला उठावं लागेल माझ्यासाठी. अर्जुन सर तुम्ही जर का असं वागलात तर मात्र खूपच भयानक अवस्था होईल. अर्जुन सर प्लीज प्लीज उठा. तेव्हा मात्र अर्जुन शुद्धीवर आलेला असतो आणि तो बोलतो, मिसेस सायली तुम्ही रडताय का? मिसेस सायली तुम्ही स्वतःला शांत करा, रडू नका. मिसेस सायली तुमचं हे रडणं मला नाही आवडत आहे, प्लीज स्वतःला शांत कराल का? त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर कुठे होतात तुम्ही? अर्जुन सर तुम्ही का चिडलात, बोला ना, का तुम्ही माझ्यावरती रागून गेला होतात? तेव्हा अर्जुन बोलतो, मी कधी रागावलो? तेव्हा लगेच सायली बोलते, मग घरातून बाहेर का पडलात? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जेव्हा अर्जुनला हे सर्व कळेल तेव्हा अर्जुनला सायलीबद्दल अभिमान वाटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.